संपूर्ण देशभरामध्ये सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो, परंतु मारवा गृहसंकुल सोसायटीमध्ये अनोख्या पद्धतीने साजरा करताना दिसला आहे. पाहूया या संदर्भात Maharashtra News छत्तीसचा खास रिपोर्ट.
अडीच हजाराच्या हिशोबाने जर कॅल्क्युलेशन केलं, आपण एक वर्षाचं जर केलं तर साधारणतः जर आपली सोसायटी रजिस्टर झाली तर दीड हजारपेक्षा आतमध्ये आपला मेंटेनन्स लागेल असा एक बाकीच्या सोसायट्यांचा जर आढावा घेतला तर अंदाज आहे. जर एक हजार पर फ्लॅट पकडलं किंवा एखादी पॉवर ज्यावेळी दिली जाते एखाद्या व्यक्तीला त्याच्यापेक्षा जास्त ही जबाबदारी असते. त्याचा बहुतेक आपल्या मुख्य प्रवर्तकांना विसर पडला होता की काय, त्यांनी बऱ्याच लोकांची मनं दुखावली आणि काही स्वरूपात उद्धटपणे उत्तरही देखील दिली. ती आता मी जास्त खोलात जाणार नाही त्याच्या, कारण बऱ्याचशा क्लिप आपल्या ग्रुपवर सुद्धा आलेल्या आहेत, कोणाला काही बोललं गेलं, कोण बऱ्याच, आणि लोकांचे फोन देखील आले की आम्हाला अशा स्वरूपाची वाच्यता होत आहे. हे अतिशय निंदनीय आहे. आता त्या लेटरचा संदर्भ जर घेतला तर शिर सिडको प्रशासनाचं असं मत होतं की तुम्ही सर्वप्रथम
आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की आजची जनरल मीटिंग ही दळवी साहेबांच्या अध्यक्षतेखाली पार पाडली जाईल. त्यांचं देखील मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. मी दळवी साहेब आपल्याला दिलेलं आहे, आपल्याला ते मंजूर असल्याचे तुमचे जे काय स्वीकृती आहे ती दर्शवावं.
धन्यवाद. ही तुम्ही येथे येऊन जे प्रेम दाखवलं आहे माझ्याबद्दल, त्यासाठी मी हे पद स्वीकार करतो आणि सर्वांचा आज प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने स्वागत करतो. व आजची एकच मीटिंगचा एजेंडा असेल आपला, म्हणजे सोसायटी जेवढे होईल तेवढे लवकर बनवायची आहे. तरी आपण या गोष्टीला सपोर्ट करा आणि या सपोर्टवर मी अध्यक्षपद ग्रहण करतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. सदनिक धारको, आजची सभा ही घेण्याचा उद्देश काय आहे ते आपल्या प्रस्तावनेमध्ये सन्माननीय कुलदीप सर, कुलदीप पवार सर सांगतील.
आपला दुसरा जो प्रस्ताव आहे मुख्य प्रवर्तक निवडीचा, खऱ्या अर्थाने मुख्य प्रवर्तकाला खूप वेळ द्यावा लागतो सोसायटी रजिस्ट्रेशनसाठी आणि तऱ्हेतऱ्हेची माणसं भेटतात हे आपण बघितलेलं आहे. कोणी इथं चांगलं काम करत असेल तर त्याच्यावर शिंतोडे उडवणाऱ्याची संख्या इथं आहे, जास्त नाही पण काही जे आहेत ते नक्कीच आपलं शिंतोडे उडवायचं काम प्रामाणिकपणे पार पडतात. ते तुम्ही ग्रुपमध्ये पण पाहिलं असेल आणि इतरत्रही पाहत असाल. त्यांचंही स्वागत आहे, काय अडचण नाही. महात्मा फुलेंना लोकांनी सोडलं नाही तर आपण तर खूप किरकोळ माणसं आहे. असो, मुख्य प्रवर्तक मी माझ्या तुमच्यापैकी कोण आहे असं बऱ्याचदा आव्हान केलं अध्यक्षांनी देखील, आपणही करतोय. आणि जर आता तुमच्यापैकी कोण नसेल तर माझ्या नजरेत एक मुख्य प्रवर्तकासाठी खूप सोसायटीसाठी वेळ देणारा आणि गव्हर्नमेंटमधून रिटायर असलेले, पोलीस सेवेतून रिटायर असलेले माननीय सतीश कडू साहेब, ज्यांनी आत्ताच आपला सोसायटी म्हणून काय जो उल्लेख करून दाखवला, त्या सतीश कडू साहेबांना मी विनंती करतो की त्यांनी मुख्य प्रवर्तक म्हणून आपल्या सोसायटीचा पदभार स्वीकारावा. तुमच्या सर्वांच्या अनुमतीनं, तुमची सर्वांची अनुमती याच्यासाठी खूप गरजेची आहे. शूटिंग करणाऱ्यांनी शूटिंग करा आणि सतीश कडू साहेबांना किती लोकांचं अनुमोदन आहे याची जरा मान्यता द्यावी सर्वांनी. कृपया व्यवस्थित शूटिंग करा, कारण कसं आहे, इथं कायद्यातील लोकांना पुरावे लागत असतात, ते पुरावे महत्वाचे आहेत.
कॅमेरा सह घ्या, हात दोन मिनिट एक सेकंड ठेवाच.
कायदेशीर बाबी आपण ही कायदेशीर करू. सर्वांचे हात
खऱ्या अर्थानं हे जे मारवा सोसायटी आहे, हे सिडकोनी जे L I G lower income group आणि E W S econo economical weaker section यांच्यासाठी जे घरं दिलेले आहेत, ते खरं तर त्याचे खर्चच मुळात म्हटलं तर अडीच हजार रुपये गव्हर्नमेंट चार्जेस आणि बाकीचे तुम्ही रजिस्ट्रेशनला इंडेक्स टू डॉक्युमेंट या बेसिसवर बाकीच्या सोसायट्या रजिस्टर झाल्या आहेत. त्या अनुषंगाने ज्यावेळी आम्ही सिडको आणि रजिस्ट्रार ऑफिसची विचारणा केली असता त्यांनी आम्हाला हे सांगितलं की एवढ्यावर होत आहे, म्हणून आज ही आम्ही मीटिंग इथं बोलवली आहे. कारण त्याचं मूळ कारण की गेली तीन वर्ष झालं मारवामध्ये मुख्य प्रवर्तक निवडून आलेले आहेत, पण त्यांनी आजपर्यंत सोसायटी रजिस्ट्रेशनचा प्रस्ताव दाखल केला नाही आणि त्यामुळे जे लोकांना नाहक त्रास होतो आहे आणि जे लोकांचं आर्थिक नुकसान होत आहे, जसं की मेंटेनन्स वाढणे म्हणा किंवा त्यांनी ज्या प्रकारे लोकांकडून जे पैसे उकळण्याचा कार्यक्रम चालू केला आहे, जे आम्हाला ग्रुपच्या माध्यमातून समजत आहे, कारण ज्याला पैसे मागितले जातात तो व्यक्ती ग्रुपवर नक्की टाकतो, आज माझ्याकडून अकरा हजाराची मागणी केली, आज माझ्याकडून पंचवीस हजाराची मागणी केली, तर हे कशासाठी? मग याच्यासाठीच आम्ही लोकशाही मार्गाने प्रजासत्ताक दिनानिमित्त लोकशाहीचा पाठपुरावा करून सिडकोला हे सांगणार आहे की बाबा, म्हणजे सिडकोमध्ये अधिकाऱ्यांना सांगणार आहे, बाबांनो आम्हाला गरीब म्हणून जर तुम्ही ही घरे दिली असतील तर तुम्ही पहिल्यांदा हे अशा पद्धतीचे मुख्य प्रवर्तक हटवा आणि जे जनसामान्यांना मंजूर आहेत, मान्य आहेत आणि जे लोकांच्या भल्याचा विचार करत आहेत त्यांना मुख्य प्रवर्तक निवडून येणाऱ्या एक महिन्याच्या कालावधीत तुम्ही सोसायटी रजिस्टर करून द्या.
आता खरं तर मूलभूत सुविधा आम्हाला मिळत आहेत. त्यामध्ये आमच्या एक टाकी जी बिल्डिंग नंबर एल थ्री ते एल सिक्स या चार बिल्डिंगला जे पाणी पुरवठा करत आहे त्या एका टाकीला पाण्याची कमतरता आहे आणि हे गेले वर्ष झालं आम्ही प्रशासनाशी भांडत आहोत की या टाकीला पाण्याची कमतरता आहे आणि तुम्ही आम्हाला ही सुविधा पुरवा म्हणून. त्याचे बरेचसे पत्रव्यवहार पण केले आहेत आणि हे कमी का काय तोपर्यंत सिडकोकडून एक लेटर आले आहे शिर्के ऑफिसला की तुम्ही मारवा सोसायटीचे जे सिक्युरिटी गार्ड आहेत ते काढून घ्या. म्हणजे हळूहळू सिडको प्रशासन आमचे मूलभूत सुविधा या काढून घेण्याच्या मार्गावर त्यांचा मार्गस्थ आहे.
इकडे साधारण तीन वर्षाचा कालावधी लोटलेला आहे आणि या कालावधीमध्ये सोसायटी रजिस्ट्रेशन होणं अपेक्षित होतं, पण सोसायटी रजिस्टर नाही झाली. त्या अनुषंगाने मागील साधारण दोन वर्षाच्या कालावधीमध्ये जनरल मिटिंग होणं आवश्यक होतं. त्या जनरल मिटिंग देखील प्रभावीपणे झाली नाही. मुख्य प्रवर्तक असलेले त्यांना देखील आपण वारंवार सूचना केल्या की सोसायटी रजिस्ट्रेशन झालं पाहिजे, पण त्यासाठी देखील त्यांची पावलं म्हणावी तशी पडली नाही. लोकांची मागणी एक असताना त्यांनी जो दावा ठोकलेला आहे त्यांनी संपूर्ण दस्तावेजाची मागणी केलेली आहे. लोकांनी सूची दोनवर आसपासच्या सोसायटीमध्ये सोसायट्या रजिस्टर झालेल्या आहेत. आजची जनरल मिटिंग त्यासाठी लावलेली आहे की मारवाला मूर्त आकार आणायचा आहे, मारवाला एक संस्थेचं स्वरूप द्यायचं आहे, त्यासाठी आजची मिटिंग आहे. उत्स्फूर्त असा मागे बघताय तुम्ही, उत्स्फूर्त असा प्रतिसाद लोकांचा मिळालेला आहे. आजच्या मिटिंगचं स्वरूप जनरल मिटिंग असेल. त्या जनरल मिटिंगमध्ये सुरुवातीलाच मुख्य प्रवर्तक यांची निवड केली जाईल, त्यापूर्वी अविश्वास ठराव होईल, नव्याने मुख्य प्रवर्तकाची निवड केली जाईल आणि नेमलेल्या मुख्य प्रवर्तकाच्या आधिपत्याखाली किंवा नेतृत्वाखाली आपण लागलीच सूची दोन ही सोसायटी रजिस्ट्रेशनसाठी आवश्यक आहे असं आम्हाला सिडको त्याचबरोबर निबंधक कार्यालयाकडून आपल्याला सूचना केलेली आहे. तर ते डॉक्युमेंट्स आपण या ठिकाणी कलेक्ट करतो आणि त्याच्या आधारे लवकरात लवकर सोसायटी स्थापन करण्याचा आपला प्रयत्न. फ्लॅट सव्वीस गाळे आहेत. प्रत्येक फ्लॅटमागे जर हजार रुपये प्रति महिना असेल तर साधारण ही रक्कम कोट्यावधीमध्ये जाते, वर्षभराची रक्कम कोट्यावधीमध्ये जाते. तर हे नुकसान कोणाचं आहे आपल्या सबनिका धारकाचं आहे. हे नुकसान भविष्यात होऊ नये किंवा झालेलं नुकसान कमी असावं म्हणून ही आपल्याला जनरल मिटिंग घेऊन सोसायटी स्थापनेचं पहिलं महत्त्वाचं खंबीर पाऊल आज उचलायचं आहे. प्रशासनाकडे आमच्या दोन मागण्या असतील प्रामुख्याने सोसायटी नोंदणी आणि सोसायटी परिचालन करण्यासाठी. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचे जे शेअर मनी सिडकोकडे आहे त्यापैकी काही शेअर मनी आत्ताचे जे मुख्य प्रवर्तक आहेत त्यांच्या अकाउंटला आलेले आहेत.
तर उर्वरित शेअर मनी देखील त्यांनी वेळेत द्यावा. त्याचबरोबर आमची सिडको प्रशासनाकडे, शिर्केकडे आमची ही मागणी असेल की आत्तापर्यंत सोसायटीला जी विद्युत पुरवठा झालेला आहे, पाणी पुरवठा झालेला आहे, त्याची मंथली जी बिलं आहेत ती आम्हाला मिळावी. आमच्या असं पण निदर्शनास यायला लागलं आहे की त्यांच्याकडे ती बिलं नाही आहेत, पण त्यांनी ती बिलं उपलब्ध करून देण्यात यावी की आपल्याला किती खर्च झालेला आहे वीज देयकावरती, पाणी बिलावरती, हे देखील प्रशासनाकडनं आम्हाला मिळणं गरजेचं आहे जेव्हा सोसायटी हँडओव्हर आमच्याकडे होईल. कारण मेंटेनन्सच्या स्वरूपात आम्ही जी रक्कम सुरुवातीला सिडकोकडे जमा केली त्यातील बराच भाग हा खर्ची पडलेला आहे आणि आता नव्याने जे मुख्य प्र सदनिकाधारक ताबा घेत आहेत त्यांची जी रक्कम आहे ती रक्कमसुद्धा त्याच्यामध्ये ते वर्ग करून देत आहेत, वर्ग करून त्यांच्याकडे संपवत आहेत. त्यामुळे आपल्या सोसायटीला मेंटेनन्सचा भाग म्हणून सिडकोकडनं काही मिळण्याची शक्यता तर नाहीच आहे सध्या मारवाला, पण तरी पण झालेला खर्च आणि त्यांनी आकारणी केलेला खर्च याची जी शहानिशा आहे ही शहानिशा करण्यासाठी सिडको प्रशासनानं आम्हाला वेळोवेळीची बिलं हँडओव्हर करताना द्यावी ही आम्हाला प्रशासनाकडनं मुख्य गरज आहे. ओव्हरऑल जर कन्स्ट्रक्शनचं जर बघितलं तर हे प्रीकास्टचं कन्स्ट्रक्शन आहे. बऱ्याच ठिकाणी गळतीच्या समस्या आहेत, स्लॅब जे प्लास्टर आहे हे कोसळण्याच्या समस्या, या बेसिक समस्या आहेत, फ्लोरिंगची लादी तुटणे, ह्या त्यामुळे बांधकाम एकदम पक्कं आणि चांगल्या स्वरूपाचं आहे असं म्हणता येणार नाही. आणि त्यामुळे हा बाब वादातच आहे की परत मेंटेनन्स साधारण बिल्डिंगचं पुन्हा रिकन्स्ट्रक्शन किंवा पुनर्बांधणी किंवा हे असेल, मेंटेनन्स असेल, हां छोट्या मोठ्या ज्या अडचणी येतात त्याचा मेंटेनन्स करणं जिकिरीचं ठरणार आहे एवढं नक्कीच.
महत्त्वाचा मुद्दे की आम्ही मारवामध्ये राहणारे रहिवासी आहोत आणि गेले अनेक वर्ष झाली सोसायटी रजिस्टर होत नव्हती आणि मग आम्ही ठरवलं असं की कारण की भविष्य जर सोसायटीचं पाहायला गेलं तर खूप बिकट असं आहे, कारण की सो सिडकोकडून जवळजवळ शिर्के कंपनी जी आम्हाला काही स सेवा सुविधा पुरवते मारवामध्ये, त्यांच्याकडून नोटीस आलेली होती की सिक्युरिटी जी महत्त्वपूर्ण सिक्युरिटी आहे मारवाला ती काही काळानंतर स्थगित करण्यासाठी त्यांचं पत्र आलेलं होतं. आणि जर का सुरक्षित जर कोणी असेल, आम्ही आहोत रहिवासी, तर ते सिक्युरिटी गेटवरती जर ते सिक्युरिटी जर काढले गेले तर मग पुढे तो खूप अवघड जाईल आम्हाला, अधो अधोगती वाट त्या मारवामध्ये हे होईल. मग आम्ही सर्वांनी असं ठरवलं की आज आपण एकत्र येऊया आणि एकत्र येऊन आम्ही ठरवलं की आपण जनरल मिटिंग लावूया, कारण की गेले वर्ष झालं, वर्षभर झालं की ते जनरल मिटिंग काही ऑर्गनाईज केली नव्हती जे मुख्य प्रवर्तक आहेत त्यांनी. आणि मुख्य प्रवर्तक सोसायटी जवळजवळ स्थापन करण्यासाठी अपयश झालेले आहेत. तीन वर्ष झाले ते सोसायटी स्थापन करतायत, लोकांकडून डॉक्युमेंट गोळा करतात. तर लोकांचं आमच्या निदर्शनास असं आलं की लोकांचं त्यांच्यावरती विश्वास नसेल, त्या कारणाने त्यांना परिपूर्ण असे डॉक्युमेंट मिळत नाही आहेत. म्हणून आम्ही आजची ही सभा इथे आयोजित केलेली आणि ह्या सभेला आपण जर पाहिलं तर आपल्या कॅमेरामॅनना सांगतो की उदंड असा आम्हाला प्रतिसाद मिळतोय, कारण की प्रत्येक सदनिकारकाची इच्छा आहे की सोसायटी लवकरात लवकर रजिस्टर व्हावी आणि ह्या मारवाला ती सर्व जे काही योजना जी आहेत ना सर, जोपर्यंत आमची सोसायटी रजिस्टर होत नाही तोपर्यंत आम्ही ती अंमलबजावणी करू शकत नाही ना सर.
सिडकोनी दिलेले आहेत, गोळा सुका कचरा करण्यासाठी त्यांनी बागेत हे दिलेले आहे, त्यांनी मशीन इथे लावलेली आहे, पण जोपर्यंत ती कार्यान्वित करण्यासाठी सोसायटी पाहिजे फॉलोअप करण्यासाठी, आणि मुख्य प्रवर्तकांनी मला वाटतं त्या गोष्टीकडे लक्षच दिलं नाही आहे. म्हणून आम्ही मुख्य आमचा उद्देश आहे की आजच्या या सभेमध्ये आम्ही मुख्य प्रवर्तक निव नवीन निवडणे आणि लवकरात लवकर सोसायटी रजिस्टर करून जे काय जसं तुम्ही आता विषय काढलात की गार्बेजसाठी गोळा कचरा जो काय कचरा त्याची अंमलबजावणी करणं, कारण की ही खूप मोठी सोसायटी आहे, बाराशे रूमची सोसायटी आहे, कचरा जास्त होणार आहे, मग त्यातून खत निर्मिती वगैरे सोसायटीलाच होणारे उत्पन्न आहे, त्यासाठी पहिली सोसायटी करणं हे आम्ही जास्त महत्त्वाचं दिलेलं आहे सर.